नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ढेमशीची भाजी बनवूया आणि ती भाजी अशी बनवायची आहे झटपट होणारी आणि एकदम वेगळी, आणि अशी भाजी की भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा किंवा चपाती पराठ्याबरोबर खा, कशीही खाल्ली तरी तिचा स्वाद खूप छान लागतो. अशी ही रेसिपी आहे आणि करायला एकदम सोपी. चला तर मग आपण त्यासाठी साहित्य काय काय लागते ते बघू. हे बघा, ढेमशाच्या भाजीसाठी आपण एक पाव ढेमशे घेतले म्हणजे अडीचशे ग्रॅम, थोडा हिंग, लाल तिखट, मोहरी, हळद आणि किसलेलं खोबरं, आलं लसूण पेस्ट, कांदा लसूण मसाला आणि गोडा मसाला आणि मीठ आणि तेल. अर्धी वाटी भिजलेली डाळ हरभऱ्याची, एक टोमॅटो बारीक कापून घेतला आणि एक मोठा कांदा बारीक कापून घेतला. हे बघा, आपले हे ढेमशे आहेत, हे कोवळे आहेत छान. आता याला आपण थोडी साल काढून घ्यायची याची, आणि ढेमशे कश कधी पण असे कोवळे आणायचे, जास्त खोलामध्ये नाही काढायची साल, थोडी वरवर काढायची, कारण कसे ढेमशे शिजतात पण लवकर आणि चवीला पण छान लागतात. तुम्हाला साल जर राहू द्यायचीच असेल तर राहू देऊ शकता, फक्त मग सिटी एखादी सिटी जास्त होऊ द्यावी लागेल. आणि अशी मीडियम आकाराची ढेमशी घ्यायची या रेसिपीसाठी. आता आपण साल काढून घेतला आणि आता याला काय करायचं, असं आपण जसा वांग्याला कट मारतो प्लसच्या आकारामध्ये तसा कट मारायचा आपल्याला. हे बघा, असा त्याला उकलायचं नाही, फक्त कट मारून ठेवायचा. अशा प्रकारे मी संपूर्ण ढेमशी कापून घेते. हे बघा, गरम झालं तेल, आता आपण ढेमशाची भाजी करूया. आधी मोहरी टाकली, मग बारीक कापलेला कांदा, आपण कांदा थोडा गुलाबी रंगावर करून घेतला. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकू आणि आलं लसूण पेस्ट पण छान परतून घेऊया. खूप छान सुगंध येत आहे आलं लसूण पेस्टचा. आता खोबरा खीस टाकूया, हिंग, आता टोमॅटो, टोमॅटो परतून घ्यायचा. खूप झटपट होणारी आणि चवीला खूप छान अशी भाजी आहे ही. टोमॅटो झाला परतून, आता लाल तिखट, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, थोडे थोडेच टाकायचे आपल्याला, जास्त नाही टाकायचे मसाले.
आणि आता डाळ टाकूया, हरभऱ्याची डाळ छान परतून घेऊया डाळीला. आणि आता ढेमशी, ढेमशी याच्यामध्ये परतून घेऊ छान. पूर्ण मीठ टाकून घेते आधी, मीठ टाकून घेते आणि छान मिक्स करून घेते. आपल्या ढेमशीला पूर्ण मसाला लागायला हवा. अडीचशे ग्रॅम ढेमशी घेतली होती मी, त्याच्यामधील दोन ढेमशी खराब निघाली, त्याच्यामुळे ढेमशी थोडी कमी झाली आणि डाळ थोडी जास्त वाटत आहे. त्याच्यामुळे तुम्ही ढेमशी छान आणा आणि एवढीच डाळ टाका. बघा आता मी याच्यामध्ये ग्लासभर पाणी टाकते आणि छान मिक्स करून घेते. आणि आता आपण याला कुकरमध्ये टाकूया, कारण आपल्याला भाजी झटपट बनवायची आहे. आता मी गॅस बंद करते, कुकरमध्ये टाकते. आता कुकरमध्ये टाकून घेते मी भाजी. बघा मी भाजी कुकरमध्ये टाकली आणि आता कुकरचं झाकण लावते आणि याच्या आपण आता तीन शिट्ट्या काढून घेऊया. गॅसवरती तीन शिट्ट्या काढून घेते. हे बघा आपलं तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपली ढेमशी कशी झाली ते बघूया. वाव, सुगंध तर खूपच छान येत आहे. बघा कशी झाली कन्सिस्टन्सी आणि ढेमशी पण शिजली. अशी पाहिजे म्हणजे भाकरीसोबत, पोळीसोबत, कशाही सोबत खाता येईल अशी. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढते. थोडी रसरशीत मीडियम गॅसवरती तीन शिट्ट्या करायच्या, म्हणजे परफेक्ट होते भाजी.